नमस्कार मित्रांनो, पारू 6 फेब्रुवारी प्रोमोमध्ये अनुष्का मंगळसूत्र ओढत म्हणते, काय गे पारू, तुला लाज नाही वाटत का आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र घालून मिरवायला? आवाज ऐकून गणी आणि मारुती एकमेकाकडे बघायला लागतात. गणी म्हणतो, बा काय झालं? अनुष्का मॅडम एवढा काय चिडल्या? मारुती म्हणतो, काय माहिती, नक्कीच पारूने काहीतरी केलं असणार. तो आता घाईघाई बाहेर जातो, गणी त्याच्या मागे. अनुष्का चिडलेले बघून मारुती म्हणतो, काय झालं मॅडम? अनुष्का म्हणते, काय झालं हे बघ, आणि खसकन पारूचं मंगळसूत्र ओढते. पारू पटकन मंगळसूत्र दाबते. पारूच्या गळ्यात मंगळसूत्र बघून मारुती तर जाम हादरतो आणि रागाने पारूकडे बघायला लागतो. अनुष्का म्हणते, तू असं नाही ऐकणार, चल आयल्या मॅडम समोर. आता ती पारूला ओढतच घेऊन जाते. दामिनी बघून म्हणते, अय्या, हिने खरंच आणलं की काय पारूला? आता मस्त ड्रामा बघायला मिळणार. मी काय म्हणते, ह्या ड्रामामध्ये मी भाग घेऊ का? घेतेच. मला काय म्हणतात, दामिनी. श्रीकांत आणि अहिल्या बोलत असतात. तेवढ्यात दामिनी पळत जाते आणि म्हणते, वहिनी वहिनी चला पटकन, पारूची चोरी पकडली गेली, तुम्ही चला पटकन खाली, चला चला तुम्हाला बोलवलंय. आता दामिनी वाऱ्यासारखी येते आणि वाऱ्यासारखी जाते. श्रीकांत म्हणतो, पारूची चोरी? आता तर अहिल्या आणि श्रीकांतच्या पायाखालची जमीनच सरकते. अहिल्या तेवढी शॉक होते, तिला काय करावं तेच कळत नाही. श्रीकांत म्हणतो, अहिल्या चल बघूया. अहिल्या आणि श्रीकांत जातात तर अनुष्का पारूला ओढतच आणत असते. आता अहिल्या मोठ्याने ओरडते, अनुष्का. अनुष्का म्हणते, मॅम हिने काय केलं ना तुम्हाला माहीत नाही. अहो ही मुलगी एक नंबरची खोटारडी आणि नालायक आहे. अहिल्या म्हणते, अनुष्का नीट बोल. श्रीकांत म्हणतो, अनुष्का अगं हे काय बोलतेस? ती म्हणते, मॅम पारूच्या गळ्यात मंगळसूत्र. अहिल्या शॉकून म्हणते, पारूच्या गळ्यात मंगळसूत्र? तुम्हाला काय वाटतं, पारू खरंच पकडल्या जाईल की शूट झालं त्याचं मंगळसूत्र गळ्यात हे अहिल्यासमोर आणेल? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.